सो हे गाईज, ऑगस्ट महिना सुरू आहे, तर ऑगस्टमध्ये असतो माझा Birthday आणि आज तर तारीख 9च आहे, उद्या आहे. ॲक्च्युलीमध्ये 10 ऑगस्टला माझा Birthday असतो, पण 9 ऑगस्ट आज असल्यामुळे माझी फ्रेंड आहे ती आता माझ्यासाठी केक घेऊन आलेली आहे. सो ते आता पोचतीच आहे, तर मी बड्डेचा व्लॉग आत्तापासूनच स्टार्ट करते. काय माहिती माझ्या बड्डेचं कसं काय काय होणार आहे. सो कंटिन्यू करा आणि बघा 2024मधला माझा Birthday कशा प्रकारे होणार आहे. Let's go. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो गाईज, माझा 2024चा फर्स्ट केक आलाय. किंजू घेऊन आले, घरी आले. किंजू, thank you. So Vasaykarin baay आणि निकी असं लिहिलंय, पण हॅपी Birthday तर लिहिलंच नाही. हॅपी Birthday लिहिलंच नाही.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Nikki. Happy birthday to you.
अरे बाबा, तुम्ही खाले. शुगर आहे, शुगर आहे. गाईज, किंजू माझ्या घरी आलेली केक घेऊन आणि केक कटिंग वगैरे झालंय. सो मानपानाला कुठे जायचं ताई?
बघू, ठरवू आता. कसं व्हेज आहे, श्रावण आहे.
श्रावणामध्ये जन्म घेतलाय रावण. सो गाईज, केक कटिंग करून झालाय आणि आम्ही चाललोय काहीतरी कुठेतरी हुडकायला, खायला. Let's go, बघूया आता. चला. तो आम्ही दोघे आलोय पिझ्झा बिस्त्रोमध्ये. मॅमला मी चॉईससाठी कॅफे सांगितलेलं, तर तिने हा कॅफे चॉईस केला आहे. चला आता व्हेज असल्यामुळे मला पण व्हेज खावं लागणार. खाशील ना व्हेज? सो गाईज, आम्ही गार्लिक ब्रेड आणि पास्ता मागवलेला. कसं वाटलं किंजू? ॲक्च्युली ब्लॉगमध्ये घेतलाच नाही त्या. सो खाऊन तर झालंय, तर निघतोय. सो गाईज, आता आम्ही कॅफेमधून निघालो. तर माझा Birthday पण आहे आणि थोडंसं चेंज म्हणून आम्ही चाललोय स्वामींच्या मठात, कारण का जाऊया जरा स्वामींना भेटूया. इच्छा झाली आहे खूप सारी. तुझी ग?
खूप इच्छा आहे कधीपासून.
सो चाललो. तर आम्ही आलेलो मठात. स्वामींचं दर्शन घ्या तुम्ही पण. श्री स्वामी समर्थ. गाईज, मठातून लगेच आम्ही भुईगाव बीचवर पण आलेलो आणि भुईगाव बीचवर थोडासा टाइमपास केला. माझा Birthday तर बाजूलाच राहिला. ॲक्च्युली माझा Birthday उद्या आहे, पण मावशी आजच आलेली आहे ना केक घेऊन. सो त्यांना घेऊन आलो आपण. सो let's go, आता जाऊया घरी. बड्डेचं पूर्ण प्रिपरेशन पण करायचं आहे. सो या ताई उद्या येणारच का?
ट्राय करू.
म्हणजे नाही. <laughs> गाईज, माझा Birthday बघा, हायवेला माझा Birthday होतोय आणि मला काहीतरी गिफ्ट आलंय. I don't know.
हे गिफ्ट ज्यांनी पाठवलंय हे त्यांच्या मर्जी, म्हणजे त्यांनी स्वतःहून हे गिफ्ट घेतलंच नाही आहे. I am sure हे त्यांनी गिफ्ट नाही घेतलं. आणि इकडे आमचा भावीश दिसत नाही. सो गाईज, चार केक आल्यात, NIKI, Niki, आणि ह्याच्यामध्ये टेडीज आहेत. एवढे टेडी मी काय करणार आहे? सगळ्या डॉल असणार आहेत, I am sure.
हा.
Happy birthday to
Birthday to you.
एक केक दे रे त्यांना.
उठव ना, खुला आहे.
ले लो, ले लो, ले लो, बस. Thank you. Workers लोकांना आम्ही केक दिला, एक पोलिसांना पण दिला. बर्थडे बोलो. Thank you. Cake लिया है, खा लो. रात्रीचे 2 वाजलेत आणि केक गिफ्ट घेऊन मी आता घरी आली आहे. I don't know, खूप झोप आली आहे, कारण की आजचा पूर्ण दिवस टायर्ड होता. बघूया, ॲक्च्युअल 10 ऑगस्ट सुरू झाला आहे. बघूया आता 10 ऑगस्ट कसा होतो. I don't know, सब भगवान पे छोड दिए. सो गाईज, सो मी आता मस्तपैकी न्यू कपडे घातलेत आणि मी चालली आहे सोलो ट्रिपला, म्हणजे एकटीच चालली आहे फिरायला, कारण का माझा बड्डे आहे आणि मला बड्डे गावात सेलिब्रेट करायचा नव्हता. सो मी चालली आहे बाहेर, एकटीच चालली आहे. सोलो ट्रिपला मजा असते. सोलो ट्रिपमध्ये खूप सारा एक्सपिरियन्स भेटतो आपल्याला आणि तोच मी चालली आहे. सो आता इकडून मी नायगाववरून आमच्या हायवेला जाणार आणि हायवेवरून मी गाडी मागवली आहे. मग त्या गाडीमध्ये मी जाणार आहे एका ठिकाणी. तो आता मी चालली आहे दमनला एकटीच. चॉकलेट आहे आणि माझा गॉगल आहे आणि मी चालली आहे दमनला एकटीच राहायला, कारण की मला कंटाळा आलाय. दुनिया से दूर जाना है, सब लोगों से दूर जाना है, इसलिए. View view, nature love मला खूप आवडतं. आलोय आम्ही देवका बीचला दमनला. आम्ही म्हणजे मी पण खूपच लेट झाला. जवळजवळ मला वाजले 10. सो माझा बड्डे, एक केक आहे तो कट करणार आणि मग बघूया आता उद्या मी देवका बीच केवढा फिरते तर.
ही दमनमध्ये कोलबी बघा कशी बनवतात, नाही तर आपल्याकडे. सो आज मला गरम आवरा असते तर खावाची इच्छा नाही होईना, आईला मावरी खावं लागलं. पण आपल्या अटेंच्या रोट्या बघू शकता तुम्ही, दमनच्या रोट्या बघा कशा आहेत. आणि मी खाते. सो let's go, बघूया कसं लागते. अजून एक मी कावल्याचा आंबट मागविलाय. दमनमध्ये कावल्याचा आंबट बघा कसं असते. सो आता याच्यावर ताव मारतो. Birthday to me. Happy birthday to me. बाबा, ठेव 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 ठेव, बस. सो गाईज, मॉर्निंग झाली आहे आणि रेडी वगैरे होऊन देवका बीच बघायला आलोय, कारण की थोडंसं काम असल्यामुळे मला घरी लवकर जायचं आहे. सो हा स्पॉट जवळच होता, तर हा फिरतोय आपण. किती सुंदर आणि मस्त असा बीच आहे, पण पाणी पक्का गदूल आहे. थांबा, आपण बीचवर पण जाऊया. हे गाईज, तर काय नाही आहे इकडे. हे बघा, आपलं बँक स्टँडला जसं आहे तसं आहे. समुद्र एकदम लांब आहे फक्त. हा इकडे जे वॉल वगैरे बनवलं ते सगळं ठीक आहे. थोडासा हा एरिया असा जो आहे ना तोच पॉश वाटतोय. बाकी दमनमध्ये काय नाही. मला तर नाही आवडला, तुमचं काय मला माहीत नाही. हे गाईज, तर आता मी आली आहे म्हणजे व्हिडिओ करून. तर माझा बर्थडे कसा तरी झाला आणि आज 11 तारीख आणि मला हे गिफ्ट जे माझ्याकडे होते, तर ह्याच्यामध्ये मला सगळे ना, हे बघा, हे आहे, हे आहे, कॅट आहे, हे सगळं आहे आणि मस्त मस्त असे टॉईज भेटलेत पूर्ण. तर माझा चुबासा काय आहे,
युनिकॉर्न.
तर माझा बर्थडे 24वा, म्हणजे 24 बर्थडे होऊन मला 25वा वर्ष झाले. तर एवढे सारे मला छोटे छोटेसे टॉईज आलेत. <laughs> कोणा कोणाला पाहिजे? पहिला मला पप्पी द्या. <laughs> तर ह्यांना पण देते थोडेसे, कारण की मला तर खूप आवडतात टॉईसेस आणि माझ्या सगळ्यात बेस्टेस्ट बेस्ट पर्सनने पाठवलं. Thank you, thank you बोला.
Thank you.